नमस्कार मंडळी, मी दीपक कोकाटे, founder of Tradewell Commodity Institute, Navi Mumbai. तर मंडळी, तुम्ही आजचं थंबनेल वाचलंच असाल की कॉमोडिटी मार्केटमध्ये न्यूज किती इम्पॉर्टंट असते. सध्या जगामध्ये आहे ना, इस्रायल आणि इराण या दोन देशामध्ये आहे ना बरेच वादविवाद चाललेले आहेत आणि त्याचा थेट परिणाम कॉमोडिटी मार्केटवरती प्रचंड प्रमाणात होतोय. तुम्ही बघताय सिल्वर ऑल टाइम हाय जो एक लाख आठ हजार नऊ हजार पर्यंत गेला होता, तो आता एक लाख पाच हजारावरती ट्रेड करतोय, म्हणजे जवळजवळ साडेतीन चार हजार पॉईंट खाली आलाय. तुम्ही जर क्रूड ऑइल बघताय तर तो सहा साडेसहा हजाराच्या रेंजमध्ये ट्रेड करतोय. तर commodity market हे न्यूज बेसवरती अवलंबून असतं, त्यामुळे आहे ना कॉमोडिटी मार्केटमध्ये बरेच अप्स अँड डाऊन्स आपल्याला पाहायला मिळतात. डेलीचे इंट्राडे सिग्नल जनरेट होतात, आपल्याला डेली अपॉर्च्युनिटी कॉमोडिटी मार्केटमध्ये मिळत राहते, फक्त ती तुम्हाला कॅच करता आली पाहिजे. आणि एकदा का तुम्ही ती कॅच करायला शिकलात तर तुम्हाला तो प्रॉफिट सुद्धा ट्रेल करता आला पाहिजे. या संधीचा पुरेपूर फायदा घ्या, max to max profit gain करायला शिका, जेणेकरून तुमचं कॅपिटल वाढेल, तरच तुमच्यामध्ये ट्रेडिंगची स्किल डेव्हलप होईल, कॉन्फिडंट वाढेल. नव्वदपेक्षा जास्त कंट्रीमध्ये चालणारं मार्केट आहे commodity market, त्यामुळे ना जगामध्ये होणाऱ्या घडामोडी ह्या थेट कॉमोडिटी मार्केटला इम्पॅक्ट करतात आणि आपल्याला त्याचा परिपूर्ण फायदा उचलायचा आहे. तर मंडळी, ज्याला कोणाला commodity market शिकायचं आहे, कॉमोडिटी मार्केटमध्ये एक प्रोफेशनल ट्रेडर व्हायचं आहे, तर नक्की आपल्या ट्रेडवेल कमोडिटी इन्स्टिट्यूटला जॉईन व्हा. आपण असेच कॉमोडिटी मार्केटबद्दल व्हिडिओ आणत राहू. टिल then bye मित्रांनो.